नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला झणझणीत असं चिकन बनवूया. त्यासाठी बघा चिकन आणलेलं, त्याला हळद मीठ हिंग लावून घेतलेलं आहे मस्त की बघा भाजका वाटण कांदा खोबऱ्याचा केलेला आहे. तर कांदा कापून घेतलेला आणि मग सगळं चिकनवर मस्त हळद मीठ लावून घेतलेलं आणि त्याच्यावर लिंब पिळून घ्यायचं आहे आणि पाच दहा मिनटं बाजूला ठेवून घ्यायचं आहे. बाजूला टोपामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण असं की तेल ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मस्त बघा मस्त कांदा टाकायचा आहे, थोडंसं लसूण टाकायचा आणि त्याच्यामध्ये हा पिवळा रसा करायचा आहे. आता मस्त मटण बघा वाफेवर शिजवून द्यायचं, म्हणजे एक नंबर झणझणीत असा अळणी रस्सा बनवून घ्यायचा, म्हणजे पिवळा रस्सा बनवून घ्यायचा आहे. हा रस्सा तुम्ही ना पाय वगैरे दुखत असेल किंवा बाळंतीण बाई वगैरे असेल, लहान मुलं असेल तर त्यांना हा काढा द्यायचा, छान लागतो. आता मी ते गाळून घेतले, झालेलं शिजून झाले. तर बघा दुसरं तेल टाकून घेतले पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भाजकं वाटण टाकून हळद मीठ हिंग मसाला पुन्हा एकदा टाकून परतवून घ्यायचा आहे. तेल सुटसपर्यंत मस्त की झणझणीत होसपर्यंत असं परतवून घ्यायचं आहे मसाला. आणि मग त्याच्यामध्ये आपला टाकलेला असा मस्त की झणझणीत आपला जो मटण आपण करायचं ना, त्याच्यासाठी आपण जो गाळलेला मटण आहे ना तो टाकून घ्यायचा आहे हळद मिठाचा आणि छानपैकी इकडून तिकडून हलवून घ्यायचं आणि थोडं पाणी पाहिजे, जेवढं तुम्हाला पातळ जाड पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि मस्त दणदणून उकळी काढून घ्यायची आणि झणझणीत चिकन मसाला मस्त तयार होतो. बघा किती सुंदर असा चिकन तयार होते. तर बघा मस्त ग्रेव्ही आलेली आपली आणि याच्यामध्ये पाणी टाकलं ना की एक नंबर चवीला असा मटण म्हणजे चिकन होतो. मटणही तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता. तर इथे चिकन मी केलेलं आहे. आता छानपैकी याच्यात पाणी टाकायचं आहे आणि वाफेवर दणदणून मस्त ह्याला उकळी आणून द्यायची. अशा प्रकारे चिकन एकदा बनवून बघा, भाकरीबरोबर भाताबरोबर छान गावच्या पद्धतीने हा चिकन करून बघा. चिकनच्या बऱ्याच वेळेला मी रेसिपी टाकलेली, पण काल रविवार होता आणि मिस्टरांनी भरपूर सारं चिकन आणलं होतं, मग म्हणून मी हा ही रेसिपी टाकायची ठरवलं. आता मस्त दणदणून उकळी काढायची, थोडंसं झाकणामध्ये पाणी ठेवायचं आणि वाफेवर जेवढं कमी जास्त पाणी पाहिजे ना तेव्हा तो पाणी पुन्हा टाकायचा आणि अशा प्रकारे हा चिकन तयार. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, चपातीवर खा, अगदी चिकन वड्याबरोबर खा, तुम्हाला कशाबरोबर आवडतो, आंबोळीवर खा, घावण्याबरोबर खा, चिकन सगळ्याबरोबर छान लागतो. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया.